सर्व ताईंना आजच्या लेक्चरची लिंक पाठवून द्या, कारण कालचा एक दिवसाचा गॅप थोडासा पडला मी आजारी असल्यामुळे, परंतु काही हरकत नाही, ही लेक्चर सिरीज खंडित होणार नाही. Vijaypath Prabodhini पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण लाडकी बहीण सिरीज चालू केलेली आहे. anganwadi mukhyasevika पर्यवेक्षिका यासाठी आपण रोज 15 क्वेश्चनची ही सिरीज चालवतोय. आज आपला भाग आहे पार्ट क्रमांक 22, म्हणजे 22 दिवसापासून मागच्या आपण डेली 21 दिवसापासून आपण लेक्चर घेतोय. तर बघा, विषय आहे आपला तांत्रिक प्रश्न. हे तांत्रिक प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये टोटल 80 मार्कासाठी असतात, बरोबर आहे. तर या 80 मार्कासाठी आपण तयारी तुमच्याकडून करून घेणार आहोत. तर MPSC, सरळ सेवा, TCS, IBPS यासाठी PYQ हे अत्यंत महत्त्वाचे PYQ तुमच्यासाठी आहेत. तर मार्गदर्शक sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे STI आहेत, आणि मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्यासमोर हे लेक्चर सादर करतो. चला, पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो, परंतु हा प्रश्न सोडवण्याआधी सर्वांना विनंती करतो की व्हिडिओला लगेच सर्वांनी लाईक करून टाकायचं आहे आणि दुसरी गोष्ट की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला, ज्या ताई लेक्चरला आल्या असतील त्यांनी प्रेझेंटीचा पी कमेंट बॉक्समध्ये टाकून द्यायचा आहे. चला, फास्ट फास्ट तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर द्यायचं आहे. चला, पाण्यातील मुक्त क्लोरीनची मात्रा काढण्यास कोणती चाचणी करतात? पाण्यामधील मुक्त क्लोरीनची मात्रा काढण्यासाठी कुठली चाचणी करत असतात याबद्दल तुम्हाला सांगायचं आहे. बऱ्याच वेळेस मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर दिलेले आहेत, परंतु बघूयात किती ताईंकडे या प्रश्नाचं उत्तर आजच्या या लेक्चरमध्ये आहे. चला, लवकर लवकर तुम्हाला फटाफट उत्तरं द्यायचे आहेत. तर पहिला ऑप्शन तुमच्यासमोर आहे benzidine test, chlorine test, filtration test, orthotoluidine test. चला, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. फास्ट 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 द्यायचं आहे. कालचा थोडा खंद पडला होता मला माहिती आहे, परंतु माझी तब्येत खराब असल्यामुळे मला काल लाईव्ह येता आलं नाही, परंतु आजपासून परत आपण ही लेक्चर सिरीज चालू करतोय. डेली बेसिसवरती कुठल्याही प्रकारचा खंड इथे पडणार नाही. प्रश्न क्रमांक पहिला तुमच्यासमोर आहे. पाण्यातील मुक्त क्लोरीनची मात्रा काढण्यास कोणती चाचणी करतात? चला, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. एकदम मजेशीर असा प्रश्न आहे. Benzene test, chlorine test, filtration test, orthotoluidine test. चला, यापैकी कुठलं उत्तर आहे या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. चला, सर्व ताई उत्तरं देत आहेत त्याबद्दल सर्वांचे आभार. सध्या तरी 9 ताई इथं जॉईन झाले आहेत. सर्वांना लिंक शेअर करा जेणेकरून जास्तीत जास्त ताई इथं आपल्या इथं जॉईन होतील. चला, धनश्री ताई, रोहिणी ताई, संगीता ताई, चला अरुणा ताई, सर्वांचं स्वागत आहे. नंदिनी ताई, मी यासाठी प्रश्नावर थोडं अटकून बसलोय पहिले की जवळपास आपल्या ताई सर्व यायला पाहिजे. डेलीच्या आपल्या ज्या ताई असतात लेक्चरला येत असतात त्या सर्व यायला पाहिजे, म्हणून मी थोडा प्रश्नाला लेट करतोय, परंतु आता पुढे आपण फास्ट घेणार आहोत. चला, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑर्थोटोल्युडिन टेस्ट, जे की पाण्यातील क्लोरीनची मुक्त चाचणी करण्यासाठी वापरण्यात येते. चला, प्रश्न क्रमांक 2 तुमच्या समोर आहे. ताईंनो, तुम्ही येतायत फक्त लाईक करत नाही, लेक्चरला लाईक केल्याच गेलं पाहिजे आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याच गेलं पाहिजे. ह्या दोन गोष्टी सर्वांनी आधी करून ठेवायच्या असतात. चला, कोणत्या साली पाणी प्रदूषण प्रतिबंध नियंत्रण कायदा संमत करण्यात आला? संमत म्हणजे पारित.
संमत म्हणजे पारित. पारित कुठल्या वर्षी करण्यात आला ते वर्ष तुम्हाला सांगायचं आहे. चला लवकर फास्ट. 1974ला, 1978, 1982, 1970. कोणत्या साली पाणी प्रदूषण प्रतिबंधक कायदा करण्यात आला? तुम्हाला माहिती असेल पाण्यामध्ये प्रदूषण होऊ नये यासाठी हा प्रतिबंधात्मक कायदा संमत करण्यात आला होता, म्हणजे पारित करण्यात आला होता. तर ते वर्ष तुम्हाला सांगायचं, ते वर्षाचं नाव आहे 1974. 1974 साली एवढ्या भीषण दुष्काळ पडायचे आणि या पाण्याची टंचाई खूप जास्त व्हायची, त्यामुळे पाण्याची साठवणूक होती, पाण्याचं प्रदूषण केलं जायचं, त्यामुळे हा कायदा त्या वर्षापासून इथं पारित करण्यात आलेला आहे. चला प्रश्न क्रमांक 3 तुमच्यासमोर ठेवतोय. पाणी शुद्धीकरणासाठी किती टक्के क्लोरीनयुक्त विरंजक चूर्ण वापरतात? तर विरंजक चूर्ण म्हणजे काय? विरंजक चूर्ण म्हणजे काय? तर विरंजक चूर्ण हे असं चूर्ण आहे की या चूर्णामार्फत क्लोरीनमध्ये मिश्रित केलं जातं आणि तुमचं पाणी हे त्या ठिकाणी शुद्ध होत असतं. बरोबर आहे. ऑप्शन आहे तुमच्यासमोर 20, 31, 33, 30. किती टक्के टाकावं लागतं पाणी शुद्धीकरणासाठी? किती टक्के क्लोरीन युक्त विरंजक चूर्ण त्या ठिकाणी टाकावं लागतं? तर 33% तुम्हाला माहिती पाहिजे, 33% चूर्ण त्या ठिकाणी टाकावं लागतं. या 33 अंकासोबत आणखी एक खेळ आहे, तुम्ही तुम्हाला समोर सांगेल. थोडा ट्रेनचा आवाज येत असेल तर तो अवॉइड करा, यासाठी की मी जिथून लेक्चर घेतोय ते ट्रेनच्या ठिकाणी आहे किंवा स्टेशनच्या जवळ आहे, त्यामुळे तुम्हाला ट्रेनचा आवाज येईल. चला प्रश्न क्रमांक 4 आहे तुमच्यासमोर. जेव्हा 120 ग्रॅम युरिया 1000 ग्रॅम पाण्यात विरघळते तेव्हा त्या सोल्युशनची डेन्सिटी म्हणजेच घनता 1.15 ग्रॅम पर मिली असते. तर ह्या सोल्युशनची मोलॅरिटी किती असते? तुम्हाला मोलॅरिटी विचारलं आहे, मोलॅरिटी विचारलं आहे. ओके, तर मोलॅरिटी म्हणजे काय? तर मोलॅरिटी म्हणजे एखादा सबस्टन्स असेल त्या सबस्टन्सची घनता डिवायडेड बाय त्याचं सोल्युशनची मोलॅरिटी हे किती असते. चला तर 1.02 ml, 2.05 m, 2.50 m, 2.95 m. तुम्हाला याचं उत्तर सांगायचं आहे. जेव्हा 120 ग्रॅम युरिया 1000 ग्रॅम पाण्यात विरघळते, ओके, 120 ग्रॅम युरिया 1000 ग्रॅम पाण्यात विरघळते तेव्हा त्या सोल्युशनची डेन्सिटी घनता 1.5 ग्रॅम डिवायडेड बाय मिली, म्हणजे त्याचं मिली तुम्हाला सांगायचं किती मिली असते. चला या प्रश्नाचं उत्तर आहे 2.05 मिली, ओके, ml. चला प्रश्न क्रमांक 5 तुमच्या समोर ठेवतोय. मनुष्याच्या शरीरात जवळपास रिकामी जागा टक्के पाणी असते. मनुष्याच्या शरीरात जवळपास रिकामी जागा टक्के पाणी असते. आता मनुष्य आहे, मनुष्याच्या शरीरामध्ये किती टक्के पाणी असते हे तुम्हाला सांगायचं आहे. मनुष्याच्या शरीरामध्ये किती टक्के पाणी असते हे तुम्हाला सांगायचं आहे. मनुष्य विचारलंय, लहान मुलगा विचारलेला नाहीये. तर मनुष्याच्या शरीरात किती टक्के पाणी असते हे तुम्हाला सांगायचं. तर मनुष्याच्या शरीरात 65% पाणी असते हे तुम्हाला माहिती पाहिजे. किती टक्के पाणी असते सर? 65% पाणी मनुष्याच्या शरीरामध्ये असते. चला प्रश्न क्रमांक 6 तुमच्या समोर ठेवतोय. सार्वजनिक जलाशयात शुद्धीकरणासाठी वापरले जाते? सार्वजनिक जलाशयात रिकामी जागा शुद्धीकरणासाठी वापरले जाते. नायट्रोजन वापरतात, ॲसेटिक ॲसिड वापरतात, जिप्सन वापरतात का क्लोरीन वापरतात? तुम्हाला माहिती असेल, जर तुमच्या गावाजवळ एखादा असा तलाव असेल, या तलावामध्ये पाणी असेल, या तलावातलं मधलं पाणी शुद्ध करायचं असेल, दूषित पाणी, तर त्या ठिकाणी काय टाकत असतात? तर नायट्रोजन टाकतात, ॲसिटिक ॲसिड टाकतात, जिप्सन टाकतात का क्लोरीन टाकतात? सर्वांना माहिती असेल की क्लोरीनचं द्रावण हे खूप उपयुक्त असतं पाणी शुद्ध करण्यासाठी. चला, प्रश्न क्रमांक 7 वर जाण्याआधी थोडी पुस्तकाची ॲडव्हर्टाईज करतो. तर बघा, TCS पॅटर्ननुसार अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिकासाठी आपण पुस्तक काढलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे तांत्रिक डायरी. एकाच पुस्तकातून संपूर्ण तांत्रिक 80 प्रश्नांची जबरदस्त तयारी आपण इथं करून घेणार आहोत. या पुस्तकामध्ये तुमचं 80 मार्काचे कुठले कुठले विषय कव्हर होतील, तर एकात्मिक बालविकास सेवा योजना व कायदे, पोषण अभियान आणि संगणक म्हणजेच कॉम्प्युटर, टोटल 80 मार्काचे या पुस्तकामधून तुमची तयारी होणार आहे. पुस्तक आहे विजयपथ पब्लिकेशनचं, लेखक आहेत Vikas Sendalkar sir, Pawan Deshpande sir, Sachin Kurund sir. आणि हे पुस्तक जर तुम्हाला मागवायचं असेल तर 9075381000 या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्हाला मेसेज करायचा आहे, पुस्तक तुमच्या घरपोच पोहोचून जाईल. चला, 7 नंबरचा प्रश्न, ब्लिचिंग पावडर कशासाठी वापरले जाते? खूप वेळेस तुम्हाला विचारलंय, ब्लिचिंग पावडर हे कशासाठी वापरतो रे आपण? चला, खाण्याचा सोडा असेल किंवा ब्लिचिंग पावडर असेल कशासाठी वापरतो? धुण्याचा सोडा असेल, वॉशिंग पावडर ठीक आहे, तर दुर्गंधीनाशक म्हणून वापरतात, पाण्याचे निर्जंतुकरण करण्यासाठी वापरतात, मलमूत्राचे निर्जंतुकरण करण्यासाठी वापरतात की वरील सर्व? या प्रश्नाचा उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा, ब्लिचिंग पावडर जी असते मित्रांनो, हे दुर्गंधीनाशक म्हणून सुद्धा वापरतात, पाण्याचे निर्जंतुकरण करायचं असेल तरी याचा वापर केला जातो, मलमूत्राचे निर्जंतुकरण वापरायचं असेल तरी याचा वापर केला जातो. म्हणून याचं उत्तर काय येईल? वरील प्रकारचे सर्व यासाठी हे पावडर वापरल्या जाते, ब्लिचिंग पावडर. प्रश्न क्रमांक 8 तुमच्या समोर ठेवतोय. नागरिक पेयजल योजनांमध्ये पाण्याच्या निर्जंतुकरणासाठी रिकामी जागा वायूचा वापर केला जातो. नागरिक पेयजल योजनांमध्ये पाण्याच्या निर्जंतुकरणासाठी वायूचा वापर केला जातो. कुठला वायू वापरला जातो? तर hydrogen, chlorine, sulphur dioxide, ammonia. कुठला वायू तिथे वापरला जात असतो? या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा, क्लोरीन हाच वायू तिथे वापरला जातो. अगेन, कशाचं निर्जंतुकीकरण किंवा शुद्धीकरण काय करायचं असेल तर एकच शब्द लक्षात ठेवायचा म्हणजे क्लोरीन. चला, प्रश्न क्रमांक 9 तुमच्या समोर ठेवतोय. मानवी शरीरात पाण्याचे प्रमाण किती टक्के असते? प्रश्न हा रिपीट झाला, त्याबद्दल काही हरकत नाही, तर याचं उत्तर सर्वांना माहिती आहे, 65% हे मानवी शरीरामध्ये पाणी असतं. रिपीट झालाय चुकून प्रश्न. प्रश्न क्रमांक 10, पाण्यामध्ये हायड्रोजन आणि ऑक्सिजन यांचे वजनी प्रमाण असते. पाण्यामध्ये हायड्रोजन किती असतो आणि ऑक्सिजन किती असतो? तर बघा आपण काय म्हणतो, H2O म्हणत असतो, H2O. याच्यावरून तुम्हाला अंदाज लावायचा आहे पाण्यामध्ये हायड्रोजन किती असतं, ऑक्सिजन किती असतं. हा फॉर्म्युला आहे ॲक्च्युली, याच्यावरून तो तुम्हाला स्पष्ट होणार नाही. हा मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे, हा याचा फॉर्म्युला आहे, सूत्र आहे, याचं गुणसूत्र म्हणू शकता. ठीक आहे, याच्यावरून तुम्हाला त्याचं वजन समजणार नाही. ठीक आहे, परंतु याचं उत्तर काय आहे? चला, याचं उत्तर आहे 1:8. 1:8 म्हणजे हायड्रोजन 1 असेल तर ऑक्सिजनचं मॉलिक्यूल हे 8 असतं, 1:8. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 11 तुमच्यासमोर ठेवतो आहे. नदीतील पाणी किती दूषित आहे हे ओळखण्यासाठी काय मोजतात? नदीतील पाणी किती दूषित आहे हे ओळखण्यासाठी त्याच्यामधील काय मोजतात? तर पाण्यातील घाणीचे प्रमाण, पाण्यातील क्लोरीनचे प्रमाण, पाण्यातील ऑक्सिजनचे प्रमाण, पाण्यातील नायट्रोजनचे प्रमाण. चला, काय मोजायचं आहे? तर पाणी किती दूषित आहे हे ओळखण्यासाठी तुम्हाला पाण्यामधलं काय मोजावं लागतं? तर नेहमी पाण्यामधील प्राणवायू ऑक्सिजन हा तुम्हाला तिथं मोजावा लागत असतो. म्हणून याचं उत्तर क्रमांक 3, पाण्यातील ऑक्सिजनचे प्रमाण तुम्हाला मोजून पाणी किती दूषित आहे हे ओळखता येते. खूप महत्त्वाचा हा प्रश्न होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघण्याआधी पुस्तकाची ॲडव्हर्टाईज करतो. तर TCS IBPSच्या माध्यमातून आपण सामान्य ज्ञान वन लायनर हे पुस्तक मार्केटमध्ये लॉन्च केलं आहे. या पुस्तकातून GSमध्ये पैकीच्या पैकी गुणांसाठी हे पुस्तक तुमच्यासाठी खूप आवश्यक असं ठरणार आहे. तर जवळपास GS तर तुम्हाला बऱ्याचशा मार्कासाठी असतं. GS तुमचं प्रत्येक एक्झामसाठी या पुस्तकातून कव्हर होईल, कारण मागच्या वर्षीच्या पेपरचा अभ्यास करून हे पुस्तक तयार करण्यात आलं आहे. अगेन, कुठल्या अकॅडमीने हे पुस्तक पब्लिश केलं आहे? तर Vijaypath Prabodhini किंवा विजयपथ पब्लिकेशन हे पुस्तक पब्लिश केलं आहे. ओके, लेखक आहे Vikas Sindalkar sir, Meghdoot Harlekar sir, Sachin Kurund sir. Total किंमत आहे 400 रुपये. 9075 38 1000 या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करून तुम्हाला हे पुस्तक मागवता येईल. प्रश्न क्रमांक 12, निरोगी व्यक्तीने दररोज किती ग्लास पाणी प्यायला पाहिजे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. जर तुम्ही निरोगी असाल, प्रत्येक माणूस हा निरोगीच राहायला पाहिजे ही माझी आस्था आहे, परंतु निरोगी माणसाने किती पाणी प्यावं? जर नाही पाणी पिलं तर काय होते? तर तुम्हाला माहिती आहे, निरोगी माणसाने पाणी प्यायलाच पाहिजे. जर पाणी कमी पिलं तर काय होते, त्याला इथं दोन ह्या किडनी असतात, तर किडनी स्टोन होत असते, राईट. किडनी स्टोन हा बऱ्याचशा माणसांना तिथं होत असतो, त्यामुळे पाणी हे पिल्याच गेलं पाहिजे. किती ग्लास? 3 ग्लास का, 5 ग्लास का, 6 ग्लास का, 8 ग्लास? किती ग्लास पाणी पिल्या गेलं पाहिजे? तर रोज 6 ग्लास पाणी पिल्या गेलं पाहिजे, तरच तुम्ही निरोगी तिथं राहू शकतात, राईट. चला, प्रश्न क्रमांक 13 तुमच्या समोर आहे. असत्य विधान ओळखा. यापैकी कुठलं विधान असत्य आहे म्हणजे फाल्स आहे. फाल्स म्हणजे not true, खोटं.
खोटं, ओके, खोटं विधान तुम्हाला ओळखायचं आहे. इनॅमेलचे आवरण दातांचे रक्षण करते. मानवाला 4 वेगवेगळे प्रकारचे दात असतात. पाण्यातील फ्लोरीनचे प्रमाण अत्यल्प झाल्यास इनामल निघून दातांवर डाग पडतात. दातांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला ओडोंटोलॉजी असे म्हणतात. असत्य ओळखायचं आहे म्हणजे खोटं, खोटं म्हणजेच चुकीचं, चुकीचे विधान तुम्हाला यातलं ओळखायचं आहे. अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये विचारतात, त्यामुळे या प्रश्नाला इम्पॉर्टंट केलं तरी काही हरकत नाही. तर बघा, हे विधानसुद्धा खरं आहे, हे विधानसुद्धा खरं आहे आणि 4 नंबरचं विधानसुद्धा खरं आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? तर 3 हे या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. अधूनमधून माझा बोर्ड हा डिस्कनेक्ट होतो, त्यामुळे क्षमस्व, माफी असावी, परंतु परत इथं आपण कनेक्ट करूया. चला, तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? 3 क्रमांकाचं पर्याय या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 14 तुमच्यासमोर ठेवतोय. पाण्याची सर्वात जास्त घनता रिकामी जागा अंश सेंटीग्रेडवर असते. पाण्याची सर्वात जास्त घनता रिकामी जागा अंश सेंटीग्रेडवर असते. घनता म्हणजे काय? तर घनता म्हणजे डेन्सिटी. डेन्सिटी केव्हा जास्त असते? डेन्सिटी म्हणजे मास अपॉन वेट का वेट अपॉन मास, बघून घ्या. तर बघा, हा बॉक्स आहे, या बॉक्समध्ये हे खूप मोठे मॉलिक्युल्स तुमचे आहे. परत दुसरा बॉक्स आहे, या बॉक्समध्ये फक्त 2च मॉलिक्यूल आहे. तर कुठल्या बॉक्सची घनता जास्त? तर मला याचं उत्तर देईल की या बॉक्सची घनता जास्त आहे. तर पाण्याची सर्वात जास्त घनता अंश सेंटीग्रेडवर असते. म्हणजे ज्यावेळेस तुमचा पाणी गोठते, बरोबर आहे, तेव्हा त्याची घनता जास्त असते. तर कशावर पाणी जास्त गोठते तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तर 4 डिग्री सेल्सिअसवर जास्त घनता पाण्याची असते, बरोबर आहे. चला, प्रश्न क्रमांक 14 आणि प्रश्न क्रमांक शेवटचा, मानवी शरीराच्या वजनात सर्वाधिक वजन शरीरातील रिकामी जागा असते. मानवी शरीराच्या वजनात सर्वाधिक वजन शरीरातील कशाचं असतं? सर्वात वजन रक्ताचं असतं, हाडाचं असतं, दातांचं असतं, पाण्याचं असतं. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला यायला पाहिजे, कारण आधीच सांगितलं होतं माणसाच्या शरीरात सर्वात जास्त काय असतं किंवा किती टक्के असतं, किती टक्के, सर्वात जास्त म्हणण्यापेक्षा किती टक्के असतं पाणी, हे तुम्ही मला सांगितलं होतं. याचं उत्तर किती असतं? 65%. मग 65% जर माणसाच्या शरीरात पाणी आहे तर सर्वात जास्त काय असेल? पाणीच असेल. म्हणून याचं उत्तर काय येईल? पाणी. ठीक आहे, याचं उत्तर काय येईल? पाणी. तर अशा प्रकारे आपण हे 15 क्वेश्चन इथं संपवलेले आहेत. ओके, अशा प्रकारे आपण इथं 15 क्वेश्चन संपवलेले आहेत. परंतु तुम्हाला जाण्याआधी मला एक गोष्ट सांगायची आहे.
जाण्याआधी तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे. हे सेशन तुम्हाला जर आवडत असतील तर नक्कीच एक काम तुम्हाला करायचं आहे. त्या कामाचं नाव म्हणजे काय आहे तर Vijaypath Prabodhini यांना आपण धन्यवाद देऊयात, कारण यांच्याच माध्यमातून आपल्याला डेली 15 क्वेश्चन इथं मिळत असतात. बरोबर आहे, 15 क्वेश्चन इथं मिळत असतात. sachin kurund सर जे की STI आहेत यांचेसुद्धा धन्यवाद मानूयात. तुम्हाला जर sachin kurund सर किंवा Vijaypath Prabodhini यांचे कुठल्याही पुस्तकं घ्यायचे असतील तर 9075381000 या नंबरवरती व्हॉट्सअप करायचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून सबस्क्राईब करून टाकायचं आहे. तर रोज डेली आपलं सेशन 8 PM वाजता असते. 8 वाजता डेली आपलं 15 प्रश्नांचं लाईव्ह सेशन असते. आजचं हे सेशन आपलं 22व्या क्रमांकाचं सेशन होतं. जोपर्यंत तुमची ICDSची एक्झाम होणार नाही तोपर्यंत आपण हे सेशन कंटिन्यू करूयात. ज्या दिवशी एक्झाम असेल त्या दिवशीसुद्धा आपलं सेशन कंटिन्यू होणार, कंटिन्यू असणार आहे. ठीक आहे, चला तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा विनंती करतो की 25 जण लाईव्ह आहेत, त्या लोकांनी सर्वांनी ताईंनी व्हिडिओला लाईक केलंच पाहिजे. चला सर्वांचे लाईक आले पाहिजे. जाता जाता 25 जण लाईव्ह आहेत, सर्वांचे लाईक आले पाहिजे. फक्त 8-9 जणांनी लाईक केले, त्यामुळे सर्वांना विनंती करतो की व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चला धन्यवाद ताईंनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय स्वच्छ भारत. चला भेटूयात आपण उद्या रात्री पुन्हा 8 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.